नमस्कार. आज आपण मधमाशी पालनातल्या एका जरा महत्वाच्या पैलूवर बोलूया, मधमाशांचं आरोग्य. आपल्याकडे मधमाशी रोगांची ओळख व उपचार यावर आधारित काही माहिती आहे. तर यातून म्हणजे मधमाशांना होणारे मुख्य रोग आणि त्यावरचे उपाय काय आहेत हे जरा सविस्तर बघूया.
हो, नक्कीच.
या माहितीच्या सुरुवातीलाच एक महत्वाचा इशारा आहे की मधमाशी पालनामध्ये रोगांची वेळीच ओळख पटणं आणि त्यावर योग्य उपचार करणं खूप गरजेचं आहे. नाहीतर काय होतं की संपूर्ण मधमाशांची वसाहत म्हणजे कळपच धोक्यात येऊ शकतो किंवा नष्टही होऊ शकतो. पाहूया यात काय काय आहे.
अगदी खरंय. मधमाशांच्या वसाहतींना अनेक प्रकारचे रोग आणि कीटक म्हणजे धोका पोचवतातच. ही माहिती आपल्याला काही प्रमुख धोके आणि त्यांचं व्यवस्थापन कसं करायचं याची दिशा दाखवते. सुरुवात Varroa Mite, Varroa Mite करूया का? तो एक परजीवी आहे.
हो, माइट्सबद्दल ऐकलंय. या माहितीनुसार याची लक्षणं काय दिली आहेत? पंख पूर्ण वाढणं, पिल्लांची वाढ खुंटणं आणि मधमाशा कमजोर होतात असं काहीतरी. म्हणजे हा परजीवी थेट मधमाशा आणि त्यांच्या आळ्यांवरच जगतो.
बरोबर, अगदी. हा माइट्स काय करतो, मधमाशांच्या रक्तावर जगतो आणि त्यांची प्रतिकारशक्ती कमी करतो. यावर उपाय म्हणून या माहितीत काही गोष्टी सुचवल्या आहेत, जसं की औषधी पट्ट्या मिळतात, त्या पोळ्यात ठेवायच्या, किंवा मग थायमॉल आणि फॉर्मिक ॲसिडसारखे म्हणजे नैसर्गिक घटकांवर आधारित जैविक उपचार पण आहेत. आणि जर प्रादुर्भाव खूपच वाढला असेल तर संक्रमित पोळ्या काढून टाकणं हाही एक मार्ग आहे.
हां, माइट्स तर मधमाशांना कमजोर करतात, पण काही धोके असे दिसतायत जे संपूर्ण वसाहतच नष्ट करू शकतात. या माहितीत अमेरिकन फाउलब्रूड म्हणजे AFB बद्दल सांगितलंय. हे ऐकूनच जरा गंभीर वाटतंय. लक्षणं म्हणजे पिल्लं तपकिरी होऊन कुचतात आणि पोळ्यातून एक विशिष्ट प्रकारचा वास येतो.
हो, आणि AFB हा जीवाणूंमुळे होणारा अत्यंत संसर्गजन्य रोग आहे. म्हणजे खूप लवकर पसरतो. याची गंभीरता बघा ना, की यावरचा मुख्य उपाय म्हणून काय सांगितलंय, तर संक्रमित पोळ्या जाळून नष्ट करा. याचं कारण म्हणजे याचे जे जीवाणू आहेत ते अत्यंत प्रतिरोधक असे बीजाणू म्हणजे स्पोर्स तयार करतात. ते वर्षानुवर्षे टिकू शकतात आणि सहज पसरतात. त्यामुळे पोळ्या जाळणे हाच खात्रीशीर मार्ग मानला जातो. प्रतिजैविकांचा वापर तो शक्य आहे, पण जरा जपूनच करावा लागतो, म्हणजे तज्ज्ञांच्या सल्ल्याने वगैरे, कारण त्याचा परिणाम मधावर होऊ शकतो.
अरे बापरे! म्हणजे AFBच्या बाबतीत प्रतिबंध आणि त्वरित एकदम कठोर उपायच आवश्यक आहेत. आता आणखी एका वेगळ्या प्रकारच्या त्रासाकडे वळूया, वॅक्स मॉथ किंवा आपण ज्याला मेणकिडा म्हणतो. यात काय होतं, पोळ्यांना छिद्र पडतात, मेणाचं जाळं दिसतं आणि नुकसान होतं. हा रोग आहे की कीटक?
हा थेट रोग नाही म्हणता येणार. हा आहे कीटक, जो पोळ्यातील मेणावर जगतो. याचं मुख्य कारण म्हणजे पेटीतलं वातावरण, म्हणजे उष्ण आणि दमट असेल किंवा काही वेळा मधमाशी पालकाचं दुर्लक्ष झालं असेल तर.
वॅक्स मॉथ तसा मजबूत वसाहतींवर सहसा परिणाम करत नाही, पण कमजोर वसाहती किंवा आपण ज्या साठवून ठेवलेल्या पोळ्या असतात ना, त्यांच्यासाठी हा मोठा धोका आहे. उपाय म्हणून मग पेट्या स्वच्छ, कोरड्या ठेवणं आणि वापरात नसलेल्या पोळ्या थंड, कोरड्या जागी साठवणं हे महत्वाचं आहे.
अच्छा, ओके. म्हणजे हा कीटक व्यवस्थापनाचा भाग झाला हं. या व्यतिरिक्त आणखी दोन रोगांचा पण उल्लेख आहे इथे. एक चॉक ब्रूड, हा बुरशीजन्य रोग आहे म्हणे आणि यात अळ्या खडूच्या तुकड्यांसारख्या पांढऱ्या किंवा राखाडी होऊन कठीण होतात. दुसरा आहे नोजेमा. यामुळे मधमाशा सुस्त होतात आणि त्यांची पचनक्षमता आणि उडण्याची क्षमता कमी होते असं दिसतंय.
हो, चॉकाब्रूडसाठी साधारणपणे संक्रमित फ्रेम काढून टाकणं आणि हवा खेळती राहील याची काळजी घेणं महत्वाचं आहे. नोजेमासाठी फ्युमिडिल बी सारखं एक औषध वापरलं जातं, जे त्यांच्या पचनाशी संबंधित समस्येवर काम करतं. पण या सगळ्या रोगांच्या आणि किडींच्या माहितीमधनं एक गोष्ट अगदी स्पष्ट होते, ती म्हणजे प्रतिबंधात्मक उपायांचं महत्त्व.
हे महत्वाचं आहे. म्हणजे उपचार करण्यापेक्षा रोग येऊच नये यासाठी काळजी घेणं जास्त चांगलं, बरोबर? या माहिती सांगितल्याप्रमाणे पेटी नेहमी स्वच्छ, कोरडी आणि हवेशीर ठेवणं, वसाहतीचं नियमित आणि बारकाईने निरीक्षण करणं, नोंदी ठेवणं, पोळ्यांमध्ये जास्त आर्द्रता टाळणं आणि वापरात नसलेल्या फ्रेम्सची योग्य साठवणूक करणं हे मूलभूत उपाय खूप महत्वाचे वाटतायत. पण हे प्रतिबंधात्मक उपाय खरोखर किती प्रभावी ठरतात?
नक्कीच, हे उपाय निश्चितच धोका कमी करतात. चांगली स्वच्छता आणि निरोगी मजबूत वसाहत असेल ना, तर ती अनेक समस्यांना नैसर्गिकरित्या तोंड देऊ शकते. अर्थात याचा अर्थ असा नाही की रोग कधीच येणार नाहीयेत, पण त्यांची तीव्रता आणि प्रसार निश्चितच नियंत्रणात ठेवता येतो या उपायांमुळे.
तर आजच्या या चर्चेतून आपल्याला mites, AFB, wax moth, chalk brood, Nosema अशा वेगवेगळ्या समस्या आणि त्यांचं स्वरूप, लक्षणं आणि उपाय काय आहेत हे लक्षात आलं. आणि मधमाशी पालनामध्ये सतर्कता, स्वच्छता आणि तो प्रतिबंधात्मक दृष्टिकोन किती आवश्यक आहे हे पुन्हा एकदा समोर आलं. तर या सगळ्या माहितीचा व्यापक अर्थ काय काढायचा?
याचा व्यापक अर्थ असा की मधमाशांचं आरोग्य सांभाळणं हे एक बरंच गुंतागुंतीचं आणि बहुआयामी आव्हान आहे. आपण पाहिलं की धोके किती विविध प्रकारचे आहेत. परजीवी आहेत, जीवाणू आहेत, बुरशी आहे, कीटक आहेत. प्रत्येकासाठी वेगळी रणनीती आणि सतर्कता आवश्यक आहे. या माहितीच्या आधारे एक विचार करण्यासारखा प्रश्न मनात येतो. भविष्यात मधमाशी पालनामध्ये केवळ रासायनिक किंवा जैविक उपचारांवर अवलंबून न राहता स्थानिक परिस्थितीशी जुळवून घेणाऱ्या आणि नैसर्गिकरित्या अधिक रोगप्रतिकारक क्षमता असलेल्या मधमाशांच्या प्रजाती विकसित करण्यावर अधिक भर देणं कितपत शक्य आहे आणि ते किती आवश्यक ठरेल, यावर खरंच अधिक संशोधन आणि विचार व्हायला.